हो दाजी, तुमच्या भावाला जरा समजून सांगा ना, उठत सुटत उठत सुटत नुसतं हानीत राहते मला.
काय? मी त्याच्या पुढे हात टाकले तर तुझ्या पुढे बी हात टाकले. मला नको नको झाले पण आता.
मग माही चुकी असलं मला कसे बोलता? आता बोला ना त्यांना. काय आता तोंड नाही उघडत काय भावा पुढं?
तर तुझी बोलायची पद्धत, तुला मोठा धीर कळा ना, काय कळा ना, वा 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 झाले कुत्र्यावाने सुरुवात तुझी. तुम्ही तुमचा गोंधळ घाला, मला नका सांगू काही.
मलाच बोलत राहते सगळे.
काय आलं ग? अगं काय, अगं काय झालं म्हणत ते हात झटकते काय अगं काय झालं बोल ना स्नेहल.
गप ग.
अय अगं काय झालं बोल.
अगं ऐक मग, तू माझं वाटोळ करून ठेवलं, आता विचार काय झालं काय झालं.
मी काय वाटोळ केलं तुझं? काय मी काय वाटोळ केलं?
ह्यो धोंडा बांधला ना माझ्या गळ्यात धोंडा, तो असं डोक्यामध्ये जड झालंय, जड सांभाळत नाही आता मला.
हा भेटायला आलती तेव्हा तर तासभर गप्पा मारीत बसले होते दोघं धोंडे शेजारी शेजारी, तेव्हा लय गोड लागलं. तेव्हा नाही आम्ही बेडरूम मध्ये बोलतो जरा, मग बघतो काय करायचं काय नाही ते, मग ठरवल्यावर तुम्हाला सांगतो. तेव्हा लय गोड लागलं. आणि आता मी ती धोंडा जड झालाय डोक्यावरती, तेव्हा नाही कळलं का? मोठी बोळ्यानी दूध पित होती, तुला कळलं नाही?
अगं पण मला वाटलं ते वरून येत आतून आहे ग, लय पापी माणूस आहे ग, तुझ्यामुळं वाटोळ झालो.
माझ्यामुळे नाही वाटलं झालं. हे ना आईने तुला बघितलं होतं, आई काय म्हणली, मला स्नेहलच सून पाहिजे, किती भारी बोलती. पण आईला काय माहिती ह्यो फाटका ढोले, तू नुसता तोंडावर भारी बोलतो. तुषाचं म्हणते, तुझ नाही म्हणत आहे. काय झालं आज?
अगं मी आता दाजींना ऐक माझं माझं मी आता दाजींना सांगितलं तुमच्या भावाला समजून सांगा.
हा बोल बोल. हम्म. हम्म.
दाजी म्हणते तो तसा आणि तू अशी, तुला सांगायला जाऊ तू म्हणते मी काय वाटोळ केलं, तू सासरा. मग माझं आता कोण काय बघणार?
माझंच कोण बघा ते स्नेहल, तू बी कुणाला सांगायला गेली दाजीला?
अगं तुला काय रोग आला? फुगली ना, फुगली फुगली ग, तू फुगली मला बघ ग, तो धोंडा लय जड झाला गो.
बावळटी का ग? काय धोंडा जड झाला, धोंडा जड झाला, मुंडक्यावर तर बसून असती त्याच्या, लागली जड झाला जड झाला करायला.
अगं त्याच्या खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे, लय माणसं लय.
सगळ्यांचं तसं असतं. तुझा दाजी बी लय धुतलेल्या तांदळाचा नाही, तो बी तसलाच आहे. लागली माझ्या धीराला बोलायला.
आता तुला काय रोग आला?
मग तुला काय रोग आला खाऊन पिऊन सुखी?
अगं तुला काय सुखी, बघ बघ बघ, हाय काय हाय.
अगं काय अशी चार माणसाला विचार बरं मी काय सुखी, कुणी बी सांगन. अशी दिसण्यावरून जर हिंडली ना चार माणसात म्हणतात सुखी आहे.
अगं पण दाजी निदान बोलत तरी तरी जरा चवच ग, याला बोलायची अक्कल नाही ना वागायची अक्कल नाही.
अगं तू तुझ्या दाजीचं बोल ना, तेच म्हणलं तू तुझ्या दाजीचं बोलणं. तुझा दाजी आहे ना जवळ बोलतो ना वाक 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 करतो, आऊ असतो आऊचा भाऊ करून ठेवतो. मी काय सांगते, तुझं आणि माझं सेम कंडिशन आहे स्नेहल, दोघं भाऊ सारखे आहेत, हे एकही जाणं नाही
आवड म्हणून यांना वाईट पण रायगडला घातला असणार आहे.
है ना. आई वैतागली होती बिचाऱ्यांना दोघांना. जाऊ दे,
किरू कुठं जायचं आपण?
ए,
कुठंच नको जाऊ, जाऊ दे. काय
झालं गाळा मिठ्या पडून झालं? हा.
सगळं वाटोळ आहे ना इथूनच आहे.
यांनीच केलं, यांनी.